राज्यात बोगस डॉक्टरांचं प्रमाण वाढलं आहे, या संदर्भात आम्ही सभागृहात आवाज उठवला, Satyajeet Tambe म्हणाले. सध्या बोगस डॉक्टरांचं प्रमाण वाढलेलं आहे. विशेष करून आदिवासी भागात मागासलेला भाग असेल किंवा शहरातील झोपडपट्टी भाग असेल, इथे अनेक डॉक्टरांची डिग्री बोगस आहे. याच्या विरोधात कायदा जो राज्यात आहे तो पुरेसा नाही. दोन हजार बावीसच्या अधिवेशनात तत्कालीन मंत्री गिरीश महाजन यांनी शब्द दिला होता. तो कायदा अपुरा असल्याने नवीन कायदा पारित करावा याची मागणी आम्ही केली आहे. मंत्री माधुरी मिसाळ यांनी मला आश्वासित केलं आहे की कायदा करणार.
तर आपण काल मुद्दा मांडला होता बोगस डॉक्टर प्रमाणपत्राबद्दल, काय नेमकं काय?
राज्यामध्ये सध्या बोगस डॉक्टरांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. विशेष करून आदिवासी भाग असेल, मागासलेला भाग असेल किंवा शहरांमधील जे जिथं सामान्य माणूस राहतो, गरीब माणूस राहतो, असं झोपडपट्टीचा भाग असेल, इथे अनेक डॉक्टर येतात, काहीतरी ट्रीटमेंट चालू करतात आणि नंतर लक्षात येतं की त्याची डिग्री खोटी आहे किंवा तो बोगस आहे. याच्या विरुद्ध जो कायदा आज राज्यामध्ये आहे तो कायदा पुरेसा नाही. डिसेंबर दोन हजार बावीसच्या अधिवेशनामध्ये तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेबांनी सभागृहात शब्द दिला होता की तो कायदा अपुरा असल्यामुळे आम्ही एक चांगला कडक कायदा आणणार आहे, मात्र अद्यापर्यंत तो कायदा आला नाही. त्या संदर्भात मी काल सभागृहामध्ये आवाज उठवला आणि वैद्य शिक्षण वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी मला आश्वासित केलेलं आहे, सभागृहाला आश्वासित केलेलं आहे की लवकर लवकरच हा कायदा करण्यात येईल. त्यासाठी समिती देखील स्थापन करण्यात येईल आणि पोलिसांची देखील मदत त्यासाठी घेण्यात येईल.
जर स्थापन नाही केली समिती तर आपण रोडवर आहे.
आम्ही आम्ही सातत्याने सांगतो आहे की ही समिती तातडीने स्थापन झाली पाहिजे, कारण बोगस डॉक्टरांचं जे प्रमाण आहे त्यासाठी नो your doctor नावाचा ॲप राज्य शासनाने तयार केलेला आहे. परंतु हे ॲपमध्ये जा, त्या डॉक्टरचं चेक करा, हे सामान्य माणूस किंवा जो अडाणी माणूस आहे, ज्याला कॉम कॉम्प्युटर किंवा मोबाईलचा फार अभ्यास नाही आहे, ज्याला लिहिता वाचता येत नाही आहे, अशा लोकांसाठी हे शक्य नाही आहे आणि मुळात त्यांचीच फसवणूक होती आहे. त्याच्यामुळे हा कायदा झाला पाहिजे यासाठी मी कटिबद्ध आहे, मी त्याच्यासाठी प्रयत्नशील आहे आणि प्रसंगी त्या संदर्भामध्ये आंदोलन देखील करण्याची आमची तयारी आहे.
ॲडव्होकेटसाठी काय नेमकं काय?
राज्यामध्ये काही वकील बांधवांवर हल्ले होत आहेत. मध्यंतरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यातील एक दाम्पत्य जे आहे त्यांच्या दाम्पत्याची खून वकील दाम्पत्याचा झाला होता. तर त्या संदर्भामध्ये वकिलांच्या संरक्षणाचा कायदा आला पाहिजे अशी मागणी वकील बांधवांकडून सातत्याने येते आहे. काल देखील मी सभागृहात ही मागणी मांडल्यानंतर राज्यभरातून वकील बांधवांचे मला फोन येत आहेत. काल मी पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत झंझाड हे काल मला भेटायला आले होते. त्यांना घेऊन मी विधानसभेचे अध्यक्ष जे स्वतः वकील आहेत ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर त्यांनाही भेटलो. त्याचबरोबर मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेही स्वतः स्वतः वकील आहेत त्यांनाही भेटलो आणि आम्ही विनंती केली आहे की वकिलांच्या संरक्षणाचा कायदा तातडीने लवकरात लवकर आला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांकडून काय आश्वासन दिलं?
मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं आहे की या संदर्भामध्ये विधी व न्याय विभागाला ते सूचना देतील आणि लवकरात लवकर हा कायदा अस्तित्वात येईल. अनेक राज्यांमध्ये आलेला आहे, कर्नाटकमध्ये आलेला आहे, राजस्थानमध्ये आलेला आहे, बिहारमध्ये आलेला आहे. महाराष्ट्र देखील एक प्रागतिक राज्य आहे आणि म्हणून महाराष्ट्रात देखील तो कायदा लवकरात लवकर येईल अशा प्रकारचे आश्वासन आम्हाला सरकारच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
तर एक आणखी सवाल आहे की जे कॅन्टीनमध्ये टेंडर होते, रद्द केले होते, त्यांना पुन्हा टेंडर दिले गेले आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
त्याबाबत खरं तर मला माहिती नाही, परंतु ज्या पद्धतीने आमदार निवासच्या जेवणाच्या तक्रारी या सातत्याने येत असतात, म्हणजे ही आजची गोष्ट नाही आहे, ही गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने ही तक्रार येते. आमदार निवासमधल्या सोयीसुविधा, साफसफाई, त्याचबरोबर तिथलं कामाची क्वालिटी, तिथले तिथे असलेले म्हणजे साधं कलर जरी तिथे दिला तरी तो महिना दोन महिन्यामध्ये त्याला लगेच पापुद्रे येतात, इतक्या कमी क्वालिटीचा कलर त्या ठिकाणी दिला जातो. आणि म्हणून आमदार निवासमध्ये एकंदरीत सगळ्या बाबतीमध्ये दयनीय अवस्था असल्याचे सगळ्या आमदारांची तक्रार आहे. आणि म्हणून ह्या जर एजन्स्या बदलल्या तर निश्चित काही त्याच्यात बदल होऊ शकतो असं मला अपेक्षित होतं. पण आता तुम्ही सांगताय की त्याच माणसाला जर परत टेंडर दिला असेल तर मला असं वाटतं की हा काहीतरी मोठा गौड बंगाल आहे, याची चौकशी झाली पाहिजे. ओके.